YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
हा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी याचं काम चालू आहे आणि यामुळे कोकणवासियांना नाहक त्रास सहन करावा लागतो आणि म्हणून यामध्ये अनेक वेळा बैठका झाल्या, परंतु काही कॉन्ट्रॅक्टर काम घेतात आणि काम सोडून देतात. तशाच प्रकारचं इथं काम पाहिलं आपण. बायपासचं काम बंद आहे गेले अनेक दोन तीन वर्ष. त्याचबरोबर आज गणपती उत्सवासाठी जे चाकरमानी कोकणामध्ये जाणार आहेत त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मी स्वतः या ठिकाणी आज पाहणीसाठी आलो. यामध्ये नॅशनल हायवे, स्टेट हायवेचे, पी डब्ल्यू डीचे आणि त्याचबरोबर इतर जे आपल्या संस्था आहेत, या M S R D C असेल, अनेक लोक आहेत. आणि त्याचबरोबर यासाठी या पावसामध्ये हे डांबर आणि पाऊस याचं जे काही विरोधाभास आहे त्यामुळे इथे जिओ पॉलिमर टेक्नोप्लास्ट अशा प्रकारचं एक मेथड आम्ही वापरलं. एक तासामध्ये तो पूर्ण खड्डा मग पूर्ववत होऊन जातो आणि दुसऱ्या तासाला याच्यावरून ट्रॅफिक ट्रेलर आपण सोडू शकतो. त्याचबरोबर दुसरं आम्ही त्याच्यामध्ये एक आणखी डी एल सी केलं, ती एक टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरली. त्याचबरोबर रॅपिड ॲक्शन एम सिक्स्टी ग्रेडचं एक मटेरियल आहे, ते टाकल्यानंतर त्याच्यावर रोलिंग केल्यानंतर ताबडतोब त्याच्यावरून गाड्या सोडता येतात, तेही मेथड या ठिकाणी वापरतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रिकास्ट पॅनल, जे प्रिकास्ट पॅनल बनवायलाच पंधरा दिवस, क्युरिंगसाठी वीस दिवस लागतात. म्हणजे एवढे दिवस तर आपण वाहतूक इथे मुंबई गोव्याची थांबू शकत नाही. म्हणून एस एम सी कंपनीने मी सांगितल्यानंतर प्रिकास्ट पॅनल बनवून आणले ट्रेलरवर लोड करून. आणि आता आपण लोणेरेमध्ये आपण पाहिलं, तळेगाव, लोणेरे तळेगाव जवळ प्रिकास्ट पॅनल अंतरले आणि त्याच्यावरून आमच्या गाड्या आता आल्या, तुमच्याही त्याच्यावरूनच आलेल्या आहेत. तर हे प्रिकास्ट पॅनल ही सत्तावीस आणि पंधरा अशा एकूण चाळीस दिवसाचा पिरियड जो आहे तो वाचवला आणि तो तात्काळ या ठिकाणी आणून आपण ते प्रिकास्ट पॅनल अंतरल्यानंतर रोड तयार झालेला आहे. असे जवळपास दीडशे ते दोनशे प्रिकास्ट पॅनल तयार आहेत आणि त्या माध्यमातून देखील या जिथे मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत त्या ठिकाणी प्रिकास्ट पॅनलचा वापर होईल. आणि मी मगाशी म्हणालो एम सिक्स्टी जे ग्रेड आहे विथ हार्डनर आणि ते जिओ पॉलिमर टेक्नो जो पॅच आहे या माध्यमातून हे रस्ते आपण करतोय. मला वाटतं की गणपतीच्या अगोदर मॅक्झिमम या ठिकाणी ही दुरुस्ती झाली पाहिजे. यासाठी डे नाईट वॉर फुटिंगवर ही सगळी टीम काम करेल. त्याला प्रायव्हेट ज्या आणखी काही कंपन्या आहेत त्या देखील मदत करतायत. मोठ्या प्रमाणावर टीम वर्क म्हणून या ठिकाणी आम्ही ते करून या कोकणवासियांना कशी यामधून दिलासा द्यायचा, त्यांची गैरसोय दूर कशी करायची यासाठी प्रयत्नशील आहोत. यामध्ये मात्र जे कॉन्ट्रॅक्टर जे कॉन्ट्रॅक्ट घेऊन कामच केलं नाही, बायपासची कामं असतील, सबवेची कामं असतील, अंडरपासची कामं असतील, ती कामं सोडून दिली त्यांनी आणि ते बायपास न झाल्यामुळे ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे या मृत्यूला देखील तेच जबाबदार आहेत. आणि म्हणून मी सांगितलंय, फक्त टर्मिनेट करून चालणार नाही, ब्लॅकलिस्ट करून चालणार नाही, त्यांच्यावर एफ आय आर दाखल केला पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने इतरही कॉन्ट्रॅक्टर याची सबक घेतील आणि अशा प्रकारे काम घेऊन पळून जाणे, सोडून देणे, लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार करणे हे थांबेल. म्हणून मी स्वतः याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष घातलेलं आहे. हे पूर्णपणे ज्यांनी ज्यांनी या दिरंगाई केलेली आहे कामामध्ये, या कॉन्ट्रॅक्टरवर फौजदारी गुन्हे देखील करण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.